तर नमस्कार मित्रांनो, सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र व मी स्वागत करतो आपल्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर जसं की मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे, आपण दोन दिवसापूर्वी एक व्हिडिओ सोडला होता. तर त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं नवीन आस्थापनाबद्दल तुम्हाला मी काही माहिती दिली होती मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ नवीन आस्थापना संदर्भातच आहे मित्रांनो. तर एका जिल्ह्याची म्हणजे एक नाही मित्रांनो, दोन जिल्ह्यांच्या लिस्ट या ठिकाणी आल्या आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या जवानांना बदलीसाठी विचारण्यात आलेले आहे. ज्या जवानांनी H R H R M एसमध्ये नोंद केलेली होती आपल्या जिल्ह्यामध्ये जाण्याची किंवा आपली बदलीची, तर त्या जवानांना आता इथे विचारण्यात आलेले आहे. त्याचा तर याचा अर्थ काय मित्रांनो, तर आपल्या महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाकडे तर या ठिकाणी नवीन आस्थापनासुद्धा आपण म्हणू शकतो मित्रांनो. तर या ठिकाणी नवीन आस्थापना आलेली आहे, जसं की मी तुम्हाला दोन दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितले होते. तर अजून बऱ्याचशा आस्थापना यायच्या बाकी आहे मित्रांनो. ही आता सुरुवात झालेली आहे आणि हळूहळू खूप साऱ्या जिल्ह्यातल्या आपल्या मित्रांच्या बदल्या या ठिकाणी होणार आहे. तर ती लिस्ट मी तुम्हाला आता या ठिकाणी दाखवणार आहे. तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा व चॅनलवर जर नवीन आले असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. चला तर मग बघूया. तर मित्रांनो तुम्ही स्क्रीनवर या ठिकाणी बघू शकता. तर या ठिकाणी R T list district Jalgaon H G म्हणजे सुरक्षा रक्षकांची या ठिकाणी वीस सात दोन हजार पंचवीसला एक लिस्ट या ठिकाणी आलेली मित्रांनो. हे स्क्रीनवर सुद्धा बघू शकता मित्रांनो, हे बघा. तर R T list Jalgaon H G वीस सहा दोन हजार पंचवीस. तर या ठिकाणी बघू शकता किती मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मित्रांचे नावे या ठिकाणी बदलीसाठी त्यांना विचारण्यात आलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता खूप सारे मित्रांचे नावं आहेत मित्रांनो. म्हणजे याचा अर्थ या ठिकाणी नवीन पॉईंट आलेला असेल किंवा म्हणजे या ठिकाणी मोठा पॉईंट आहे मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही या ठिकाणी M S F I D अठरावाले पण आहे, एकोणावीसवाले पण आहे, वीसवाले पण आहे मित्रांनो, एकवीसवाले पण आहे आणि या ठिकाणी तेवीसवालेसुद्धा या ठिकाणी मित्र आहे. आणि इकडे या ठिकाणी एम्प्लॉय सबमिशन डेट बघू शकता. तर यामध्ये काय मित्रांनो, या ठिकाणी जो लवकरात लवकर अर्ज सादर करतो बदलीसाठी, म्हणजे ऑफिस एच आर एम एसला या ठिकाणी लवकरात लवकर अर्जाची नोंद करतो मित्रांनो, तर त्याच्यानुसार या ठिकाणी बदली होत असते. तर अजून एक लिस्ट आहे तुम्हाला दाखवतो. आणि आता स्क्रीनवर तुम्ही जी लिस्ट बघताय मित्रांनो, तर इथं बघू शकता Solapur H G R T list अकरा सहा दोन हजार पंचवीस. तर हेडगार्ड म्हणजेच मुख्य सुरक्षा रक्षक यांची या ठिकाणी लिस्ट आहे. आणि या ठिकाणी माहिती मिळाली मित्रांनो की हा पॉईंट हा मल्हार साखर कारखाना म्हणून असा पॉईंट आहे मित्रांनो, की म्हणजे नवीन आस्थापना आहे. तर बघू शकता तुम्ही. तरी हेडगार्डची लिस्ट आहे, यामध्ये पण खूप सारे हेडगार्डना आहेत या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे. आणि परत एक एच जी म्हणजे सुरक्षा रक्षकांची सुद्धा लिस्ट या ठिकाणी आहे. तर ही मुख्य सुरक्षा रक्षक यांची लिस्ट आहे. तर तुम्ही बघू शकता यामध्ये पण खूप साऱ्या मुख्य सुरक्षा रक्षक यांचे नावं आहेत. तर इथं बघू शकता head guard, arm head guard, arm head guard म्हणजे सर्वचे सर्व या ठिकाणी हेडगार्ड आहे. तर त्यांची I D पण तुम्ही इकडे बघू शकता आणि एम्प्लॉई सबमिशन डेट पण बघू शकता. तर परत एक सोलापूरची सुरक्षा रक्षक म्हणजे एच जी यांची पण लिस्ट या ठिकाणी आलेली आहे. तर ती पण मी तुम्हाला इथे दाखवतो.
तर बघा मित्रांनो स्क्रीनवर या ठिकाणी, तर R T list district Solapur H G म्हणजे ही सुरक्षा रक्षकांची आणि त्या अगोदर दाखवली मी तुम्हाला ती मुख्य सुरक्षा रक्षकांची होती. ही पण कालच आलेली लिस्ट आहे वीस सहा दोन हजार पंचवीसला. तर यामध्ये बघू शकता तुम्ही बावीस तेवीस या ठिकाणी बघा मित्रांनो इकडे. तर हे ज्यांची M S F I D आहे म्हणजे चोवीसमधले सुद्धा सुरक्षा रक्षक याच्यामध्ये आहे ज्यांची आपल्या जिल्ह्यामध्ये बदली झालेली आहे. तर आपल्या जवानांचे खूप खूप अभिनंदन. तर बघू शकता खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी विचारण्यात आलेलं आहे सुरक्षा रक्षकांना. तर यांनी लवकरात लवकर अर्ज सादर करायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही किती मुलं किती आपल्या मित्रांचे नाव आहे यामध्ये आणि इकडे एम्प्लॉय सबमिशन डेटसुद्धा देण्यात आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला बोललो होतो मित्रांनो की नवीन आस्थापना येणार आहेत आणि आस्थापनासाठी कोणकोणत्या बाबी असतात त्या पूर्ण आल्याशिवाय त्या ठिकाणी एम एस एफची सुरक्षा पुरवली जात नाही. तर याचासुद्धा मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे आणि आज बघू शकता त्यात मी तुम्हाला सांगितलं होतं की खूप साऱ्या आस्थापना येणार आहे आणि या ठिकाणी आता हळूहळू आस्थापना येते मित्रांनो आणि आपल्या मित्रांच्या आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये बदलीसुद्धा होत आहे. तर भेटूया मित्रांनो अशीच नवीन माहिती आल्यानंतर. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअरसुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर भेटूया नवीन माहिती आल्यानंतर, तोपर्यंत सर्वांना जय हिंद व जय महाराष्ट्र.